अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला तुळशी विवाह प्रारंभ कधीपासून होणार आहे, कधी तुळशी विवाह करायचा, कधीपर्यंत आहे आणि तुळशी विवाह करणं काय गरजेचं आहे, काय गरजेचं आहे, का बरं करायचं तुळशी विवाह, प्रत्येक वर्षी का बरं करायचं, आणि ज्यांच्या घरामध्ये जे मुलं असेल मुली असेल त्यांचं लग्न बाकी असेल त्यांच्यासाठी हा योग खूप महत्वाचा आहे. त्या अक्षदाचं काय महत्व आहे, अक्षदा आहे त्याचं काय महत्व आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुळशी विवाह प्रारंभ होणार आहे दोन तारखेपासून ते कार्तिकी एकादशी दोन तारखेपासून ते पौर्णिमेपर्यंत आहे. खूप जण दोन तारखेला करणार असाल, तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला, सहा तारखेला, म्हणजे पौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता, पाच तारखेपर्यंत करू शकता, पौर्णिमेपर्यंत. मग हे तुळशी विवाह आहे, हे का बरं करायचं? राधा दामोदर आपण त्यांचा विवाह लावतो. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीची कुंडी असेल, तुळशीचं रोप असेल, हे प्रत्येकाच्या घरामध्ये असावं. जे हिंदू असेल त्यांच्या घराच्या समोर तुळशी वृंदावन असतच, लक्षात ठेवा. फ्लॅट असेल, रो हाऊस असेल, प्लॉट असेल, घर असेल, साधं पत्राचं जरी घर असलं, आपल्या घरासमोर तुळशीचं छोटं रोप तरी असावं. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी आणून घ्या. आपण हिंदू आहोत. ज्यांच्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं ना, भगवान विष्णूनेच आशीर्वाद दिलेला आहे. ज्यांच्या घरासमोर तुळशी वृंदावन असेल त्यांना कळी काळाचं कोणतंही भय नसतं, लक्षात ठेवा. म्हणून आपले पूर्वज, आपली आई असेल, बहीण असेल किंवा आपले आजी आजोबा असेल, बघा पहिले सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर, आंघोळ नाही, स्नान केल्यानंतर पहिले तुळशीला पाणी टाकत असतं, लक्षात ठेवा. तुळशीला पाणी टाकल्यानंतर मग महादेवाला पाणी, नंतर या बाकीच्या गोष्टी, म्हणजे देवाची पूजा. आपल्या घरात फ्लॅश सिस्टीम चालू झाली, सगळं असेल तर आपल्या घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये तुळशीचं रोप किंवा तुळशीची कुंडी आपण प्रत्येकाने करावी. प्रत्येकाचं लग्न, तुळशी जर लग्न करायचं मग काय पाहिजे, त्याला साहित्य काय लागेल. आपण साहित्यामध्ये तुळशीचं लग्न करायला बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. बाळकृष्ण ठेवावा, बाळकृष्णाचा अभिषेक करायचा, स्त्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करायचा, गंधाक्षता फुल हे करायचं, परत छान तुळशीचं जे आपण आपण ऊस असेल, परत एक विड्याचं पान असेल, हे सगळं मांडायचं. मी व्हिडिओ दाखवलं, स्क्रीनवर दाखवेल मी आपल्याला. साधी सोपी मांडणी करायची, अंतरपाट ठेवायचं, अंतरपाटाला छानपैकी स्वस्तिक काढायचं. ज्यांचं लग्न बाकी आहे म्हणजे मुलगी असेल तिला तुळशीजवळ उभा करायचं, मुलगा असेल त्याला बाळकृष्णाच्या माग बाळकृष्ण आहे त्याच्या बाजूला उभा करायचं, समोरासमोर असं ठेवायचं आणि त्यांच्या बाजूला उभा करायचं. आणि ते आपण सेवा ही जी पूजा आहे आपण ब्राह्मणाला बोलवावं, ब्राह्मणाच्या हातून ही पूजा करून घ्यावी. लक्षात ठेवा, ब्राह्मणाच्या हातून ही पूजा करून घ्यावी. तुम्ही म्हणणार मग ब्राह्मण भेटत नाही, मग काय करायचं? साधं सोपं, प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस तुळशी विवाह करावा. शक्यतो करून ब्राह्मणाला बोलवा, नाही भेटलं तर तुम्ही काय करायचं, संध्याकाळच्या वेळेस बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं आपण स्वतः, श्री सुक्त पुरुष सुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र या तिन्ही गोष्टी म्हणायच्या. दूध पाणी पंचामृतने तुळशीला पण गंधाक्षदा फुल व्हायचं. तुळशीला अकरा अलंकार असेल किंवा सौभाग्य अलंकार असेल ते सगळे व्हायचे. पहिले तुळशीला गंधाक्षदा फुल व्हायचं सगळ्यात पहिले, तुळशी ठेवायची. काही काही जण तुळशीला साडी घालता, घाला साडी, साडी घालायची. तुळशीला मणी मंगळसूत्र घालायचं, तुळशी मातेला बांगड्या असेल ते घालायचं, तुळशी मातेला विरोधे जोडवे हे व्हायचं, तुळशी मातेची ओटी भरायची, ओटी पण भरायची, पीस तांदूळ सुपारी. परत बाळकृष्णाला पण वस्त्रमाळ करायची कापसाची छानपैकी. ते केल्यानंतर बाळकृष्णाचा आंतरपाठ ठेवा, आंतरपाठाला स्वस्तिक काढा. मंगलाष्टक एक दोन तीन पाच काय असेल मंगलाष्टक म्हणावे. मंगलाष्टक म्हटल्यानंतर आरती करायची. तुळशी मातेची आरती घ्या, बालाजी महाराजांची आरती घ्या आणि भगवान शंकराची आरती घ्या. तीन चार आरत्या घ्यायच्या, झालं. ते जे आपण मांडून ठेवलेलं आहे ते रात्रभर तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याची जी पूजा आहे ती पूजा मांडणी उचलायची. खूप जण आवळा ठेवता, खूप जण ऊस ठेवता, प्रत्येकाच्या पद्धतीनुसार करता. काही काही ठिकाणी काय करता की सामूहिक करता. सामूहिक करत असेल तर करावं, पण आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर त्या दिवशी अभिषेक करणं महत्वाचं आहे. मग तुम्ही म्हणणार मग तुळशी विवाह कधी करायचा? प्रदोष काळी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजता तुळशी विवाहाला प्रारंभ करायचा. जेव्हा पूजा करणार तर सवळ घालून बसायचं, सवळ घालायचं, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, साडी, सगळं सवळं हिंदू संस्कृतीप्रमाणे. पुरुष करत असेल तर धोतर घालून पूजा करावी. तुम्ही म्हणणार जीन्स पॅन्टवर, काही काही जण गाऊनवर, असं चालत नाही. पूजा करायची प्रॉपर सवळ घालून पूजा करायची. आपण तुळशी माता आणि यांची आपण पूजा करतो, राधा दामोदर विवाह आहे. आता जे अक्षदा तयार होता, हळद कुंकू टाकून अक्षदा होता, त्या अक्षदा आपण जेव्हा टाकतो टाकतो बा, अक्षदा टाकल्यानंतर काय करायचं, त्या अक्षदा खाली घ्यायच्या. अक्षदा आहे ना खाली, आपण तुळशी मातेला आणि बाळकृष्णाला अक्षदा टाकल्यानंतर ज्या खाली पडलेल्या अक्षदा असत्या त्या अक्षदा गोळा करायच्या आणि जे विवाह इच्छुक आहे त्यांच्या अंगावर टाकायच्या. लक्षात ठेवा, ज्यांचं लग्न ठरत नाही, लग्न जमत नाही, लग्न होत नाही, या गोष्टी, दुसरं लग्न करायचं, तिसरं लग्न करायचं, होत नाही, जमत नाही, काही कारण असतात, त्यांनी हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही करू शकता. लग्न जमेल.
जमेल. तुळशी विवाहाला टाकलेल्या जे अक्षता असतात ते उचलायच्या आणि त्यांच्या दुसऱ्या आपण स्वतः स्वतःने अंगावर टाकायचे. कधी आपण आपलं करतो का नाही, त्यांच्या आई वडिलांनी, बहिणीने, भावाने कोणी त्यांच्या अंगावर अक्षता टाकायच्या. आणि राधा दामोदरला काही काही जण राधा असेल, तुळशी माता असेल, बाळकृष्ण असेल, त्यांना छानपैकी हळद लावायची, हळद. आणि ती जी लावलेली हळद असेल ती ज्यांचं लग्न जमत नाही त्यांच्या कपाळी, छातीला, पोटाला, दोन्ही हाताला ती हळद लावावी. लक्षात ठेवा. आपण कसं लग्नाच्या अगोदर हळद लावतो तशी हळद आपण बाळकृष्णाला, बाळकृष्ण देवता आहे, तुळशी माता आहे, त्यांना थोडी हळद लावायची, हळद कालवायची, हळद लावायची. आणि तीच हळद, थोडी राहिलेली हळद ज्यांचं लग्न जमत नाही, पहिलं लग्न दुसरं लग्न किती असेल, त्यांचं लग्न होत नाही, किती स्थळं येतात जमत नाही, स्थळ हे होत नाही, बाळकृष्णाची राहिलेली उष्टी जी हळद असती ती त्यांनी त्यांच्या आई वडिलांनी कोणी किंवा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने कपाळी लावा, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला लावायची ती हळद. लक्षात ठेवा. त्या दिवशी लावा किंवा दुसऱ्या दिवशी लावा, नंतर आंघोळ करून घ्यायची. आणि ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी त्यांनी जास्त जास्त व्यंकटेश स्तोत्र जास्त वाचावं. व्यंकटेश स्तोत्र असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल. आणि आपण आपण जेव्हा त्यांची कुलदेवता असेल त्या कुलदेवतेचा एकदा मान सन्मान वर्षातून एकदा करून यायचा. अकरा अलंकार देवीला त्यांच्या व्हायचे. दुसरा विषय असा आहे, जे तुळशी मातेला आपण जे ओटी भरलेली आहे, तुळशी मातेला आपण जे बांगड्या असेल, मणिमंगळसूत्र असेल, हे सगळं वाहिलेलं आहे. मग हे काय करायचं, हे एका सवाष्णीला देऊन टाकायचं दुसऱ्या दिवशी. तसंच राहिलं तर खराब होऊन जाते. त्यापेक्षा कधी सवाष्णीला ते सगळ्या गोष्टी, ओटी असेल, पीस असेल, जे तुळशी मातेला आपण जे अर्पण केलं ते एखाद्या सवाष्णीला देऊन टाका. लक्षात ठेवा, साध्या साध्या गोष्टी देऊन टाका. तुळशी मातेला खूप जण साडी घालता, खूप छान नटवता, सजवता आणि छान असतं. म्हणून प्रत्येकाने तुळशी विवाह करावा. मग खूप जण म्हणतात, दादा आमच्या घरात सगळ्यांचे लग्न झाले, मग काय करायचं लग्न करून? तुमच्या घरात सगळ्यांचे लग्न झाले ते वेगळा विषय, पण तुळशीचं लग्न प्रत्येक वर्षी लावायला पाहिजे. आपल्या घरामध्ये कार्य व्हायला पाहिजे, मंगलाष्टक म्हटले पाहिजे, तुळशीचं लग्न व्हायला पाहिजे. तुळशीला छानपैकी हळद लावायची. खूप जण करता आदल्या दिवशी हळद लावता आणि मंगलाष्टक म्हणायचं, पूजा करायची, छानपैकी फटाके फोडायचे. तुळशी मातेला आपण पेढे असेल किंवा तुळशी, काही जण तुळशी मातेला हार घालता, गजरा घालता, छानपैकी लग्न करता. त्यांनी तुळशी विवाह झाल्यानंतरच बाकीच्यांचे लग्नाचे धूमधडाका चालू होऊन जातो. बघा एवढं महत्व आहे. कार्तिकी एकादशी पासून तर पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह तुम्ही रोज संध्याकाळी संध्याकाळी प्रदोष काळी प्रत्येकाने करावा. असं कोणतंच घर आहे तिथं केलं नाही, प्रत्येकाने करावं. आपल्या घरामध्ये तुळशीची पिंड नसेल, तुळशीचं काही नसेल, रोप नसेल, कुंडी नसेल, ती आणावी आणि तुळशी विवाह प्रत्येकाने घरच्या घरी करा. खूप जण म्हणणार दादा मग एवढं जास्त लोक नाही आमच्याकडे, काय करायचं? छोटा अंडरपाट करा, छोटं ठेवा आणि मुलं येतात, सगळ्या मुलांना बोलवायचं, मुलांना बसवायचं, मंगलाष्टक म्हणायची, पाच मंगलाष्टक म्हणा, दोन मंगलाष्टक म्हणा, आरती करा, झालं. हे केल्याने काय होतं, घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आपण का बरं करतो हे हिंदू संस्कृतीप्रमाणे काय बरं करतो प्रत्येक वर्षी? अहो आपल्या घरामध्ये एक प्रकारचं प्रसन्न वातावरण निर्माण होतं, म्हणून तुळशी विवाह हे प्रत्येकाने करायला पाहिजे आणि त्याचं महत्व खूप आहे. झालेली सेवा मी तुळशी माता राधा दामोदर यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.